की अगदी मला स्वागतासाठी तुमचे जे सगळे महाविकास आघाडीचे नेते आले होते त्यांच्यामध्ये जी ऊर्जा मला जाणवली ती अभूतपूर्व होती. हेलिपॅडपासनं सभास्थळी येईपर्यंत हदगावचा नागरिक सुद्धा हातवारे करून आपल्याला पाठिंबा देत होता. आणि एखाद्या सभेमध्ये आपल्याला यायला किंबहुना पाऊल ठेवायला जागा नसेल तर ती विजयी सभा असते, हे मला मुद्दामून या ठिकाणी विनम्रपणे आपल्या पुढं मांडावंसं वाटतं.
आवाज विलासराव देशमुख सारखाच आहे नाही का?
आणि ही विजयी सभा आहे, महाविकास आघाडीच्या विजयाची ही सभा आहे, काँग्रेस पक्षाच्या विजयाची ही सभा आहे. आपले लाडके उमेदवार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या विजयाची ही सभा आहे. माधवराव पाटील जवळगावकर, तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी मी इथं आलेलो आहे. खरं म्हणजे माधवराव पाटील जवळगावकरांचं ज्या क्षणी तिकीट जाहीर झालं त्याच क्षणी इथले मतदार असं म्हणतात की तुम्ही निवडून आला. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आणि महायुतीचे उमेदवार इथेही उभे आहेत. महायुतीने या राज्यामध्ये जो भ्रष्टाचार केला, या महाराष्ट्राला महायुतीपासून आपल्याला वाचवायचं आहे. या महाराष्ट्राला तुमची गरज आहे, या नांदेडला तुमची गरज आहे, या हदगावला तुमची गरज आहे. आणि या हदगावचं भवितव्य महाविकास आघाडीच्याच हातामध्ये हे सुरक्षित आहे, हे सांगण्यासाठी मी इथं आपल्यामध्ये उपस्थित झालेलो आहे. लोकसभेला तुम्ही महाविकास आघाडीचा खासदार निवडून दिला, नागेश पाटील आष्टीकर हे विक्रमी मताने निवडून आले आणि हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांना आघाडी राहिली.
आता मात्र विधानसभेला या आघाडीमध्ये वाढ झाली पाहिजे. आपण इथे कशासाठी एकत्रित आलेले आहोत? महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीसाठी. माधवराव पाटील जवळगावकरांनी काँग्रेसच्या पंचसूत्री कार्यक्रमाबद्दल तुम्हाला सांगितलं. महालक्ष्मी योजना तुमच्यासाठी काँग्रेस पक्ष घेऊन येते, महाविकास आघाडी घेऊन येते. महिलांना महिन्याला तीन हजार रुपये त्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये तुम्ही महाविकास आघाडीचं सरकार निवडून दिल्यानंतर जमा होणार आहेत. त्यामुळे महिलांना माझा हा प्रश्न आहे की महाविकास आघाडीच्या महालक्ष्मी या योजनेचा महिन्याला तीन हजार रुपये याचा लाभ आपल्याला हवाय का नाही? हात वर करून सांगा. महिन्याला तीन हजार रुपये
हा ना.
महाविकास आघाडीचं सरकार
हा,
पंचवीस नोव्हेंबरला या महाराष्ट्रामध्ये सत्तेवर येईल
जाऊ जाऊ, आखरी भाषण एक दहा मिनिट झालं आखरी. हो, गेले की.
आणि पंधरा डिसेंबरला महिलांच्या बँकेच्या खात्यावर महालक्ष्मी
आखरी आखरी भाषण, आखरी एवढं ऐकलेलं आहे. हो, यायलो यायलो यायलो. निघाले आंध्रपडे निघाले.
योजनेचा तीन हजार रुपयाचा पहिला हप्ता जमा होईल.
असं का? मी तर मधावरच आहो.
महिलांना मोफत बस प्रवास या राज्यामध्ये
हा,
ही योजना आता महाविकास आघाडी तुमच्यासाठी घेऊन येते.
येतो आता, येतो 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 स्टेज पशी जाऊ.
शेतकरी इथे किती आहेत ज्याच्यावर कर्ज आहे, मला हात वर करा बरं.
येतो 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 येतो.
ज्या शेतकऱ्याच्या डोक्यावर कर्ज आहे हात वर करा. पंधरा डिसेंबरला तुमचं प्रत्येकाचं कर्ज महाविकास आघाडी माफ करणार आहे. बरं, आणखी एक दुसरा प्रश्न, जे शेतकरी वेळेवर कर्ज परतफेड करतात त्यांनी हात वर करा बरं. वेळेवर. तुम्ही सुद्धा निराश होण्याचं कारण नाही. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर पंधरा डिसेंबरला तुमच्याही बँकेच्या खात्यावर पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर पैसे आम्ही जमा करणार. सोयाबीनचा पेरा करणारे शेतकरी किती आहेत जर हात वर करा बरं. सोयाबीन सोयाबीन महाविकास आघाडीनं आणि काँग्रेसनं, काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी आता सोयाबीनला सात हजार रुपये भाव जाहीर केलेला आहे.
हाँ हाँ कौन?
किती?
भाई मैं
सात हजार.
मास्कोट बता ना, मास्कोट क्या बोल रहा हूँ?
भावांतर योजना आणि बोनस.
कम वाले.